नर्मदा परिक्रमा अर्थात नर्मदा नदीची प्रदक्षिणा. नर्मदा नदीला नर्मदा मैया म्हटलं जातं. आपल्याकडे अठरा पुराणं आहेत, पण त्यात नदी म्हणून एकच पुराण आहे आणि ते म्हणजे नर्मदा पुराण. नर्मदा नदीला इतकं महत्त्व का प्राप्त झालंय? नर्मदा नदीची परिक्रमा का केली जाते, कशी केली जाते, या सगळ्याबद्दल संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओत. चला तर मग सुरुवात करूया. नर्मदा ही अमरकंटक नावाच्या ठिकाणाहून मध्य भारतातल्या मैकाल टेकड्यांमध्ये उगम पावणारी पवित्र नदी आहे आणि या नदीचं पावित्र्य इतकं आहे की तिचा उल्लेख नर्मदा मैया असा केला जातो. अनेक भाविक भक्त नर्मदा नदीची परिक्रमा करतात, अर्थात नर्मदा नदीची प्रदक्षिणा करतात आणि या प्रवासामध्ये त्यांना अनेक चमत्कारिक अनुभव येतात असं सुद्धा म्हटलं जातं. अनेकांनी त्यावर पुस्तकं सुद्धा लिहिली आहेत. पण सगळ्यात पहिल्यांदा नर्मदा नदीची परिक्रमा कोणी केली होती? तर असं म्हणतात की मार्कंडेय ऋषींनी सगळ्यात आधी नर्मदा परिक्रमा एक खडतर तप म्हणून पूर्ण केली होती आणि म्हणूनच या परिक्रमेला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. मार्कंडेय ऋषींनी नर्मदा परिक्रमा पूर्ण करताना तिला मिळणाऱ्या छोट्या छोट्या नद्यांनाही नर्मदेचंच रूप मानलं. त्यामुळे त्यांनी नर्मदा परिक्रमा करताना त्या छोट्या नद्यांच्याही उगमापर्यंत जाऊन पुन्हा त्या नर्मदेला मिळेपर्यंत प्रवास केला आणि अशा प्रकारे कोणतीही नदी किंवा उपनदी न ओलांडता नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. नर्मदा नदीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मार्कंडेय पुराणात सांगण्यात आले. मार्कंडेय ऋषींनी पृथ्वीवर एकवीसहून अधिक प्रलय अनुभवला, मात्र एकवीस प्रलयांमध्ये नर्मदा माता सुरक्षित राहिली, तिच्या अस्तित्वाला जराही धक्का बसला नाही असं म्हटलं जातं. नर्मदा परिक्रमा करणाऱ्या प्रत्येकाला नर्मदा मैया त्या प्रवासामध्ये एकदा तरी दर्शन देते असं सुद्धा म्हणतात. ही परिक्रमा सुमारे तीन हजार पाचशे किलोमीटर लांब असल्याचा अंदाज आहे. नदीची लांबी एक हजार तीनशे बारा किलोमीटर आहे. धरण ओलांडणं किंवा इतर कुठल्याही कारणांमुळे यात्रेकरूंना काही वेळा लांबचा रस्ता धरूनही ही परिक्रमा पूर्ण करावी लागते. साधारणतः संपूर्ण परिक्रमा पूर्ण करायला एकशे पाच ते एकशे वीस दिवसांचा कालावधी लागतो. पण त्यातही एखादा व्यक्ती कोणत्या मार्गाने जातोय, कोणाची चालण्याची शारीरिक क्षमता किती आहे, त्या व्यक्तीचं वय किती आहे, या सगळ्या गोष्टीवर परिक्रमेचा वेळ ठरतो. ही परिक्रमा साधारणतः मध्य प्रदेशातल्या ओंकारेश्वरपासून सुरू केली जाते किंवा करावी असं म्हणतात. स्थानिक रहिवासी तिथल्या त्यांच्या गावातूनही ही परिक्रमा सुरू करतात, पण त्यांना सुद्धा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी ओंकारेश्वरालाच यावं लागतं. ओंकारेश्वराला येऊन जलाचा अभिषेक करेपर्यंत ही परिक्रमा पूर्ण झाली असं मानलं जात नाही. शिवाय या परिक्रमेचा आणखीन एक नियम असा आहे की एखादी व्यक्ती ही परिक्रमा पूर्ण करत असताना नदी ओलांडून दुसऱ्या काठावर किंवा मध्यभागी जाऊ शकत नाही, ती एक सलग असावी लागते. नर्मदा किनारी परिक्रमा मार्गात एक हजाराहून अधिक तीर्थस्थानं आहेत आणि या सगळ्या तीर्थस्थानांचं दर्शन घेणं मोठ्या पुण्याचं मानलं जातं.
कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ही परिक्रमा सुरू केली जाते. या परिक्रमेचं धार्मिक महत्त्व बघता जिथून या परिक्रमेला सुरुवात केली जाते तिथेच या परिक्रमेचा शेवट होतो. मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. त्यामुळे या धार्मिक स्थळाला भेट देण्यासाठी सुद्धा लोक ही परिक्रमा पूर्ण करतात. आणि आध्यात्मिक कारण सांगायचं म्हटलं तर परिक्रमेच्या प्रवासादरम्यान मिळणारं मानसिक स्थैर्य, येणारे सुंदर अनुभव. नर्मदा किनारी अनेक ऋषीमुनी पहिल्यापासून तप करण्यासाठी येत असत. ऋषीमुनींचे बरेचसे आश्रम या नर्मदे किनारी पाहायला मिळतात. पांडवांनी, पवनपुत्र हनुमानाने सुद्धा नर्मदा काठी तपश्चर्या केल्याची मान्यता आहे. केलेली पापं धुण्यासाठी माणसाला गंगेत तीन वेळा स्नान करावं लागतं, तर त्याच कारणामुळे यमुनेत सात वेळा स्नान करावं लागतं. मात्र नर्मदा मैयाचं नुसतं दर्शन घेतल्याने सुद्धा माणसं पापातून मुक्त होतात अशी मान्यता आहे आणि म्हणूनच नर्मदा परिक्रमेचं महत्त्व अधिक वाढतं. नर्मदा परिक्रमा एक तप आहे असं का म्हटलं जातं? कारण या नर्मदा परिक्रमेचे काही नियम आहेत. नर्मदा नदीची परिक्रमा करताना रोज नर्मदा नदीमध्ये स्नान करावं. प्रदक्षिणा करताना दान ग्रहण करू नये. श्रद्धापूर्वक कोणी भोजन देत असेल तर करावं. व्यर्थ वादविवाद, इतरांची निंदा, चुगली या गोष्टी नर्मदा परिक्रमा करत असताना करू नये. वाणीवर संयम ठेवावा, सत्यवादी राहावं. परिक्रमा करत असताना ब्रह्मचर्याचं, अहिंसेचं पालन करावं. त्याचबरोबर या परिक्रमा कालावधीमध्ये धार्मिक ग्रंथांचं पठण करावं. परिक्रमा प्रारंभ करण्यापूर्वी संकल्प करावा. परिक्रमा करताना नर्मदा नदीला कधीही ओलांडू नये. परिक्रमा कालावधीमध्ये सदाचाराचं पालन करावं, केस कापू नये. या प्रकारचे अनेक नियम या नर्मदा नदीची परिक्रमा करताना करण्यात येतात. म्हणजेच नर्मदा नदीची परिक्रमा ही फक्त परिक्रमा नसून तो एक तपाचा भाग आहे. श्रद्धेने केलेलं एक तप आहे. नर्मदा परिक्रमेची एक आख्यायिका सांगितली जाते. एकदा गंगामय्या आणि नर्मदा मैया तपश्चर्येला बसल्या होत्या. ज्यावेळी गंगा मैयाची तपश्चर्या पूर्ण झाली त्यावेळी तिने भगवान शिवशंकरांना मला तुमच्यात सामावून घ्या असा वर मागितला. म्हणून शंकरांच्या जटेमध्ये गंगामाईला स्थान मिळालं. नर्मदा मैयाची तपश्चर्या पूर्ण झाली त्यावेळी तुम्ही तुमच्या पंचायतनासकट माझ्यामध्ये सामावून जा असा वर तिने मागितला आणि सर्व पंचायतनासकट भगवान शिवशंकर नर्मदा मैयामध्ये सामावून गेले. नर्मदा मैयामध्ये सर्व देवतांचा वास आहे, म्हणून नर्मदा मैयाची परिक्रमा ही सर्व देवतांची परिक्रमा आहे. नर्मदा मैयाच्या किनारी बळीराजापासून तर ब्रह्मदेवांपर्यंत असंख्य देवदेवता, ऋषीमुनी यांनी तप केलेलं आहे. असंख्य देवदेवता, ऋषीमुनी यांनी तप केलेलं आहे आणि म्हणून नर्मदा किनारी असलेला प्रत्येक दगड हा शिवस्वरूप समजला जातो. इथे हर कंकर शंकर अशी उक्ती प्रचलित आहे. म्हणूनच नर्मदा परिक्रमा ही फक्त नर्मदा मैयाची करायची असते, बाकी कुठल्याही नदीला तिची परिक्रमा होण्याचं भाग्य लाभलेलं नाही. तसंच नर्मदा नदीचं महात्म्य सांगताना असं म्हटलं जातं की सरस्वतीमध्ये तीन वेळा स्नान करून पुण्य मिळतं, यमुनेमध्ये सात वेळा स्नान करून पुण्य मिळतं, गंगेमध्ये एकदा स्नान करून पुण्य मिळतं आणि मी मघाशी म्हटलं तसं नर्मदेच्या केवळ दर्शनाने सुद्धा लाभ होतो.
नर्मदा किनाऱ्यावर अनेक शक्ती अदृश्य रूपात आजही तप करतात अशी सुद्धा मान्यता आहे. म्हणून इथलं वातावरण पवित्र आहे. सकारात्मक ऊर्जा या वातावरणामध्ये आहे, जी साधकाला तपस्या करण्यासाठी प्रेरित करते, साधकाच्या साधनेमध्ये साधकाला मदत करते. नर्मदा परिक्रमेमुळे आध्यात्मिक मार्गावर प्रगती होते आणि देवतेच्या ऊर्जेचा अनुभव घेता येतो. शारीरिक हालचालींमधून आणि परिक्रमेच्या खडतर प्रवासातून आत्मशुद्धी साधता येते. अनेकांसाठी ही परिक्रमा म्हणजे एक प्रकारची तपस्या आहे, ज्यामध्ये शारीरिक आणि मानसिक सहनशक्तीची सुद्धा परीक्षा होते. नदीच्या काठाने चालताना निसर्गाच्या सानिध्याचा सुंदर अनुभव मिळतो. नर्मदा परिक्रमा ही प्राचीन आणि महत्त्वपूर्ण परंपरा आहे, ज्याचं पालन भक्त पिढ्यानपिढ्या करत आहेत. एकंदरीतच काय, नर्मदा परिक्रमा ही आध्यात्मिक ऊर्जा मिळवण्यासाठी, आत्मशुद्धीसाठी भक्तगण करत असतात. त्याचबरोबर अनेक भक्त शारीरिक आणि मानसिक सहनशक्तीची कसोटी पाहण्यासाठी सुद्धा ही परिक्रमा करतात. ही परिक्रमा करण्याचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. ज्यांच्या शरीराला जसं झेपेल त्याप्रमाणे परिक्रमेचा मार्ग आणि पद्धत निवडली जाते. नर्मदा परिक्रमा करण्याविषयी आणखीन काही शंका तुमच्या मनात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. नर्मदा परिक्रमेच्या कुठल्या गोष्टीवर प्रकाश टाकणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतंय हे सुद्धा कमेंट करून नक्की विचारा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.